आज आपण पहिल्या स्टेजच्या स्तनाच्या cancerविषयी जाणून घेऊ, म्हणजे Stage 1 Breast Cancer. नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, cancer surgeon. तर हे Stage 1 Breast Cancer हा अगदी कमी प्रमाणात दिसून येतो, कारण जनरली स्तनाचे जे cancer असतात, स्तनात गाठी असतात, त्या बऱ्याच वेळेला लक्षणं नसतात. Stage 1 Breast Cancer म्हणजे स्तनातली गाठ अगदी छोटी, म्हणजे 2 सेंटीमीटरपेक्षा कमी साईज असणारी असते आणि बगलेमध्ये नोड्स नसतात. त्यामुळे असा cancer डिटेक्ट होणं किंवा स्त्रियांना ते जाणवणं हे बऱ्याच फार रेअर असतं. त्यामुळे अर्ली स्टेजचा Breast Cancer घेऊन कोणी पेशंट आमच्याकडे येणं हे फार रेअर आहे. पण जसजसं आता स्त्रियांमध्ये स्तनाच्या cancerविषयी जागरूकता वाढते आहे, स्तनाचा cancerच्या तपासण्या करण्यासाठी किंवा ज्या हाय रिस्क स्त्रिया आहेत, ज्यांच्या फॅमिलीमध्ये cancer आहे, अशा नॉर्मल स्त्रिया ज्यावेळी स्क्रीनिंग टेस्ट करतात किंवा दरवर्षी सोनोग्राफी, मॅमोग्राफी करतात नियमितपणे, अशा स्त्रियांमध्ये काही वेळेला अगदी अर्ली स्टेजमध्ये अगदी छोट्या साईजचा ट्यूमर किंवा गाठ स्तनामध्ये डिटेक्ट होऊ शकते. बऱ्याच वेळेला लक्षणं नसतात, जस्ट जी दरवर्षी सोनोग्राफी किंवा मॅमोग्राफी करतात त्यावेळीही ह्याला आम्ही इन्सिडेंटली डिटेक्टेड cancer म्हणतो. अशा स्त्रियांना हा छोट्या स्वरूपात किंवा कमी साईजचा ट्यूमर डायग्नोसिस होतो आणि मग त्याची पुढे ट्रीटमेंट तपासणी आणि मग पुढे ट्रीटमेंट केली जाते. काही स्त्रियांना हा स्टेज 1चा cancer, स्तनाचा cancer हा इतर तपासण्यांमध्ये डायग्नोसिस होतं, जे दुसऱ्याच कुठल्या कारणासाठी CT scan केला आणि त्यात स्तनाची गाठ दिसली किंवा दुसऱ्याच कारणासाठी सोनोग्राफी केली तर त्यात गाठ दिसली, अशा वेळी हे इन्सिडेंटली डिटेक्टेड कॅन्सर्स बऱ्याच वेळेला दिसतात. काही स्त्रिया असतात त्या रेग्युलरली स्वतःचं सेल्फ एक्झामिनेशन करतात, म्हणजे पाळीच्या 5व्या दिवसानंतर ज्या स्त्रियांना रेग्युलरली आपल्या स्वतःच्या स्तनांची तपासणी करतात, अशा स्त्रियांना काही वेळेला छोट्या छोट्या गाठी दिसतात आणि त्या गाठींचं पुढे स्टेज 1 cancerमध्ये निदान होऊ शकतं. काही स्त्रियांना नॉन कॅन्सरस गाठी असतात, ज्याला आम्ही फायब्रोॲडिनोमा म्हणतो. बऱ्याच वेळेला असे फायब्रोॲडिनोमा डॉक्टर असं ऑपरेशन करून काढतात आणि ती तपासणीला जाते आणि त्या तपासणीमध्ये तो फायब्रोॲडिनोमा नसून स्तनाचा cancer आहे असं निदान होतं.
आणि ते साईज छोटा असेल तर तो अर्ली स्टेजचा Breast Cancer असं निदान होतं. तर हे ह्या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला स्टेज 1चा स्तनाचा cancer डिटेक्ट होतो. स्तनाच्या cancerचं स्टेज 1मध्ये डिटेक्ट झाल्यानंतर पुढची ट्रीटमेंट जी असते ती बऱ्याच वेळेला ऑपरेशन असतं. सुरुवातीला आम्ही सोनोग्राफी, मॅमोग्राफी करतो, आजार पसरलेला नाही ना बघण्यासाठी CT scan करता येतो आणि पेशंट यंग पेशंट असेल, 30शीत 40शीत असेल तर आम्ही MRI पण करतो स्तनाचा. तर अशा ह्यातनं डायग्नोसिस झाल्यानंतर आम्ही त्याचं सर्जरी ऑपरेशन करतो. ऑपरेशन हा आता ह्या गाठी छोट्या असल्यामुळे स्तन वाचवण्याचं ऑपरेशन करता येतं. अर्ली स्टेजच्या cancerमध्ये स्तन वाचवण्याचं ऑपरेशन आणि बगलेमध्ये ज्या गाठी असतात त्या काढून सेंटिनल नोड बायोप्सी ज्याला आम्ही म्हणतो, जे रिप्रेझेंटेटिव्ह गाठी काढणे आणि त्या ऑपरेशनच्या दरम्यानच तपासणी करणे, ही सर्जरी करता येते. काही स्त्रिया ह्या संपूर्ण स्तन काढण्यासाठी पण ऑप्ट करतात, त्यामुळे ह्या दोन्ही प्रकारच्या सर्जरीज अर्ली स्टेजसाठी लागू पडतात. आणि आम्ही हे जे काढतो ऑपरेशनमध्ये हे सगळं तपासणीला जातं आणि डिटेल त्याची स्टेज कळते आम्हाला. त्या स्टेजनुसार जर खरोखर अर्ली स्टेजचा cancer असेल तर पुढे किमोथेरपी आणि रेडिएशन थेरपी असते. बऱ्याच वेळेला पहिल्या स्टेजचा cancer जर लो रिस्क कॅटेगरीमध्ये असेल तर किमोथेरपीची पण गरज पडत नाही आणि स्तन वाचवलेलं असेल तर उरलेल्या स्तनाला रेडिएशन दिलं जातं आणि तिथेच ट्रीटमेंट संपते. बऱ्याच स्त्रियांना बगलेमधले नोड्समध्ये जर आजार पसरलेला नसेल तर इव्हन आणि स्तन सगळं काढलं असेल तर इव्हन रेडिएशनची पण गरज पडत नाही. तर हा अर्ली स्टेजचा स्टेज 1चा Breast Cancer खूप ट्रीटमेंट देण्यासाठी चांगला असतो. त्याच्याने लाँग टर्म सर्वायवल्स खूप जास्त असतो. अगदी 95% आजार पूर्णपणे बरा होतो आणि जनरली आजार परत येण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे अर्ली स्टेजमध्ये स्टेज 1मध्ये स्तनाचा cancer निदान झाला तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर ही झाली स्टेज 1 ब्रेस्ट cancerची विषयी माहिती. तुम्हाला काही शंका असले किंवा काही कॉमेंट असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.